चाललायस का गावी?
हो अरे येतो की जाऊन आता, लय दिवस झाले गावाला गेलो नव्हतो, म्हणलं आता जाऊन येतो.
हम्म. बरं आहे तुझं भाई, आता रात्री फिरायला वगैरे भेटेल.
अरे नाही, आमच्या गावात रात्रीचं शक्यतो कोण फिरत पण नाही आणि घरात पण मला फिरून देत नाही गावात रात्री.
हा का?
हा ठीक आहे, चल येतो.
ठीक आहे, चालेल. हा.
टाइम पण झालाय बसचा.
हम्म.
अं, आपलं घरभाडं भरायचे, ती तुला मी पैसे पाठवतो ऑनलाईन.
हा.
तू घरभाडं थोडं भरून टाक आणि ती मागचे दोनशे रुपये राहिली लाईट बिल एक त्याला कट करायला लाव.
ओके. चालेल. हा. चालेल, ठीक आहे मग.
ठीक. हॅलो, हा क्या, अरे गावाला येतोय आज. हा तर स्टँडला न्यायला येईल मला काय? आता बसला बसतोय. हम्म, ठीक आहे, तुला कॉल करतो मी तिथं पोहोचल्यानंतर. त्याच्या आधी येऊन थांब स्टँडला मग तसं तर. हम्म, ठीक आहे ठीक आहे, ठेवू का मग? हॅलो, हा ओके, अरे मागच्या स्टॉपला आलोय, अं, न्यायला पाच मिनिटात पोहोचतोय स्टॉपला. बरं बरं, हा हा ठीक आहे ठीक आहे.
त्याला लय असं गाव बदलल्यागत वाटतंय का?
हम्म, एवढ्या दिवसानं आल्यावर गाव बदलणारच की तुझ्यासारखं.
अरे म्हणलं असं वाटतं वेगळ्याच गावात आल्यासारखं वाटतंय.
<laughs>
आणि ते प्रत्येक येणार होता मला न्यायला.
येणार होता पण त्याच्या शेतात पाणी पाजत चाललंय ना, त्यामुळे आला नाही.
हा हा बरं बरं चालतं.
संध्याकाळी येईल की.
काय नाही बघ, निवांतच असं चाललंय बघ आता. काय मजा आहे बघ आता. कामाला जरा लोड कमी झालाय, त्याच्यामुळे म्हणलं गावाला जाऊन यावं. आणि इकडं
अं, काय आलं?
अरे काय नाही, असं कोणते मागणं आल्यासारखं वाटलं रे.
काय काय? अरे काय नाही, तुला भास होतोय तिथं काय पण.
हम्म, तसंच होत असेल मला वाटतं.
हा तेच ना.
प्रवास जास्त झालाय ना त्याच्यामुळे. काय ते काय झालंय, काय होतंय?
काय होतं?
अ?
अरे काय माहिती काय झालं.
काय झालं? पेट्रोल संपलं काय?
नाही, पेट्रोल तर टाकले कालच.
मग
काय माहिती काय समजत नाही. काय झालं हिला काय रे बाबा.
अरे काय पेट्रोल तर आहे ना, मग काय होतंय अचानक असं कसं काय बंद पडली गाडी?
पेट्रोल टाकले रे काल. चॉक तर आहे.
मग काय मग चालू आहे ना मग?
काय समजत नाही राव.
अरे काय नेमकं काय एवढ्या दिवसात आलो गावला आणि आज असा झाला.
काय रे, काय आलं, काय होतंय?
काय माहिती, असं माझ्या जण पण माझ्या तिथं पण असाच भास झाला, आता पण असाच भास होता. असं वाटतं कोणती मागणी मला हे करते काय.
झोप झाली ना तुझी?
काय प्रवासामुळे काय कळण झाले. पण आता काय करायचं तुझं?
चॉक पण चालू आहे.
एक काम कर, राहून दे, प्रत्येकाला फोन कर, मन न्यायला येईल.
हा आयला ते पाण्यावर गेलाय रे.
नाही येईल की बोल, फोन कर पटकन, चल
हॅलो, कुठेस? झालं पाणी बाजून? ऐक ना, अरे गाडी बंद पडली. हा ये की तेवढं. अरे ते आशिषला गाणं आलं होतं ना.
लवकर ये, मला ऊन लागते त्याला.
हा ये लवकर. हा ये ये लवकर ये. हो बाबा ये. हा ठेव.
काय म्हणला?
हा, आता कधी येतोय काय माहिती. येतो म्हटलं, पाण्यावरच येतो आता. येतोय आता.
ये सावलीला बसू.
हम्म, गाडी पुढे घ्यायला लागल. गाडीला का टायमिंगला धोका देते बरोबर.
काय
काय मग अशोक, कधी आलास?
काय बा, आताच जस्ट गाडी बंद पडली बघ.
काय झालं?
गाडी बंद पडली बाबा.
कश काय?
काय माहित आता.
बरं, दोन मिनिटं आलो, थांबा.
काय माहित बाबा कुठून गेलाय. असं नाही होय, ढकलत नाही करत.
ढकललंच नाही.
अरे रशी पण नाही आणली.
हे रशी नाही आणली होती.
नाही आणले, थांब दोन मिनिटं.
गाडी कशी मग चालू करायची आता?
मी एकदा बघतो, मी एकदा बघतो.
नाही चालू होत बाबा.
अरे ओंकार चार पाच केका मारल्या तर नाही झाली चालू. अरे ते चालू झालंय.
चला घरी, तुम्हाला सांगतो घरी गेलो. जर गेलो लवकर गाडी.
बरं झालं. चले चला आता. बस. बरं झालं झालं. ओंकार काय मग तुला तुला गाडी चालू झाली नाही.
चला लवकर. हा, चला चला चला.
चल.
चल लगेच.
चालू झाली गाडी. हा.
तर काय अरे तुला कशी काय होत होती माझी एवढा वेळ कोर्स करायला दिसतोय बाबा. हा हम्म बरं जाऊ का?
हा चल.
भेटू जरा वेळानं काय मी येतो हात पाय पाय धुवून येतो घरात.
चल चल चालते. हा, आवर.
चल हो चल.
चल.
बोल की.
कधी आला बाळा?
आत्ताच बा आलो.
बर बर बर.
हा, बरं आहेस ना?
हा, हाय हाय, बर आहे बाबा माझ्या.
हा?
हा, चांगलं चाललंय ना बाळाचं?
हा. हो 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 चाललंय.
बर बर
मित्रांकडून फिरून येतो आता.
बर बर.
हा.
पण जायचं, पण दहाच्या आत घरी यायचं.
अगं जरा वेळ लागेल की घरी आला.
अ, घरी यायला वेळ लागला का नाही, उशीर जरी झाला तरी कशाचा आवाज आला तरी माग बघायचं नाही.
हम्म. हा हा. बर बर.
तडक आपल्या रस्ता धरायचा, आपल्या घरी यायचा बर का.
बर बर चालतंय, येतो.
हा हा, जावा.
जाऊ का आता? चल.
अहो, काला का जोरात आली हो ना.
खतरनाक खतरनाक मॅच झाली राव.
तर काय
हे येडा येडा जरा.
अरे येडा बिडा काय तू
आधीच पाटती आधीच तात्या.
अरे तात्या तात्या
तात्या?
हा काय म्हणताय रे? आलो आलो थांबा. अरे आशू, कधी आलास तू?
अहो दुपारी आलो आहे ना बरं सगळं.
एक नंबर बघ.
हा हा.
काय तात्या कुठे फिरताय?
अरे काय तुझ्यागत मोकळा आहे व्हय गावभर फिरायला मी?
काय तात्या सारखं तुम्ही असंच बोलता.
असं बोलताय म्हणजे रे, अरे मला काय चांगलं वाटतंय व्हय असं तुम्हाला बोलायला? अरे ह्यो आशू बघा कसं कामाला जा लागलाय, त्याचं शिका जरा. तुम्ही बी जा कुठेतरी कामाला.
काय तात्या तुम्हाला बोलण्यात काय अर्थ नाही, सोडा.
बरं तात्या ते जाऊ द्या, काल ते गावात काय झालं?
हा पोरांनो नीट ऐका. आत्ता तुम्ही आहे आत्ताची पोर, तुमचा ह्यावर विश्वास असेल नसेल मला काय माहिती नाही, पण आपल्या गावात एक गोष्ट आहे, ती खूप वर्षापासून झोपली होती, ती काल कोणीतरी जाऊन जागी केलेली आहे.
शक्ती तात्या कसली नक्की शक्ती?
आशू, तू ह्या गावात नवीन आलायस, खूप दिवसांनी आलायस, त्यामुळं तुला ह्याबद्दल काय जास्त माहिती नसेल. ह्या गोष्टीवर तुझा विश्वास आहे मला माहिती, पण अरे तुझा आजा बी ह्या गोष्ट ह्या शक्तीनेच गेलाय ना.
आता सगळं ठीक आहे. आता आजी पण मला म्हणते की रात्री लवकर ये आणि दहाच्या आत घरात ये. आता म्हणजे शक्ती आहे पण नक्की काय आहे गावात ही नक्की शक्ती आहे की ही नुसती अफवा आहे का अंधश्रद्धा आहे काय आहे नक्की?
अरे पोरांनो, मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा त्या गोष्टी ऐकल्या होत्या. तेव्हा गावातल्या बऱ्याच लोकांचं तुझ्या आज्यासारखी मरण पावली होती. तेव्हा बाहेरून एक पुजारी आला होता आणि त्यानं त्या शक्तीला त्या वडाखाली पुरून टाकलं होतं. तेव्हापासून सगळं सुरळीत चाललं होतं. पण ज्या कोणी त्या शक्तीला काल जाऊन जागं केलंय त्यानं स्वतःला तर संपवलंच आहे, पण गावातल्या लोकांच्या पण जीवावर उठला आहे तो. आणि प्रश्न राहिला ती शक्ती काय आहे, ते तर ती शक्ती ना नर आहे ना स्त्री आहे. बाकीचं तुम्ही समजून जा. आणि पोरांनो, मळाव जास्त फिरू नका, अंधार पडायच्या आधी घरी या. चला जातो मी, येऊ का?
चालतंय चालतंय.
चा-
हा चालतंय.
हो हो
आणि पोरांनो काय सांगितलंय ते विसरू नका.
हा.
हो हो.
काय आलं?
हे काय झालं?
काय नाही रे, असं कोणतरी असं आले का भास झाला रे जरा.
तुझी झोप झाली नाही सकाळी पण असंच काहीतरी म्हणलो.
एक काम कर की लगा, आपल्याला ऊस काढ केले जरा ऊस नाही खाल्ला.
चालतंय की, थांब काढतो.
हा,
गावाला लय थंडी वाढली का? काय आज शेकोटी करूया का?
हम्म, गावाला थंडी वाढली त्यावेळेस, लय थंडी. हा हा, एक काम करू, आज आमच्याकडे शिरकुळ करू.
शेकोटी करूया का आज?
मी तुम्हाला कॉल करतो जेवण झालं.
बरं बरं ठीक आहे, चालतंय.
हम्म.
चालतंय हा.
घरी जाऊया, घरी जाऊया.
हा चल की, आता उशीर झालाय.
चला आता अंधार होतोय, घरी जाऊ.
हा, जेवण करून मग शेकोटी करू.
मी घरी जातो, हा जेवण करतो, मला कॉल कर मग, मग येऊ संध्याकाळी.
मी कॉल करतो. चालतंय.
हा.
अरे शेकोटी. हॅलो हॅलो, हां आशिष, अरे जेवण झालंय माझं, तुझं झालं का? शेकोटी पेटवतोय, या पाच मिनिटं. आणि हां, प्रतीकला पण घेऊन येताना. ठीक आहे, पाच मिनिटात या. हां ठीक आहे, चालेल, ठेवू.
काय नाही, गावात लय शांतता आहे आज.
अरे भरपूर शांतता होती आता.
काय ओंक्यान जाळ केलेला बरं झालं आपलं, चेक काय तरी होईल आपलं.
कोण गाव हो तर काय, थंडी पण वाजते तशी तर.
आलो.
आह.
हा बरं वाटतंय.
थंडी जरा जास्त आहे.
हम्म तर काय भाई काय चाललं राहणार मग आता?
अरे काय सांगू, रानात ऊस आहे पण तोडायला कोण नाही.
म्हणजे
अरे तात्या नाही का बोलला सकाळी, जे परवा काय झाले त्यामुळे गावात यायला माणसं घाबरत, त्यामुळे लई त्रास होतोय.
काय रे?
रात्रीच कुठे बाहेर जाता येत नाही. बाहेर गेले तर उशीर झाला तर घरचे म्हणतात की बाहेरच थांब, पण घरी येऊ नकोस गावी.
आता तुम्ही कुठल्या जगात जगताय? या सगळ्या अंधश्रद्धा आहेत रे.
अरे आम्ही पण ऐकूनच आहे, बघितलं नाही कधी.
मोठी माणसं म्हणतात गावात काहीतरी, आपल्याला तर काय माहित नाही, पण त्यांच्यामुळे ऐकावं लागतं.
हम्म.
ऐका, एक काम करू, आज रात्री इथेच दहा पर्यंत बसूया, बघूया काय होतंय. बघा तुमच्या दम असेल तर थांबा, नाही तर घरी जाऊन बांगड्या करून झोपा.
अरे आम्हाला बोला आता बारा वाजेपर्यंत थांबणार आम्ही इथे का रे?
आम्हाला चॅलेंज केलं ना, आता
हा हा
बघा
करून दाखव तुला.
चल चल, हा थांबायचं बारा वाजे, आज बारापर्यंत थांबायचं.
बघा आता बघा. बरं ठीक आहे चला.
चला. अरे काय झालं?
अरे काय माहित तसं बाह्याच्या मागणं काय ते आल्यासारखं वाटलं का?
हा का,
अरे दहा वाजल्या वाटतं.
म्हणजे
अरे दहा वाजले की दररोज कुत्रे रडतात.
खरंच बघतो.
हो.
अरे खरंच की दहा वाजले. बघा आज दहा वाजले तरी काय झालं का? नाही झालं.
नाही.
काम करू, उद्या अकरापर्यंत बसू आणि परवा बारापर्यंत बघू काय होतंय. आणि काय तर होणार नाही. काय करू, अंधश्रद्धा नाही जी आत्ताची गावात चालली ती सगळी मिटून जाईल. काय म्हणतो आणि त्यामुळे काय होईल की बाहेरच्या पण उसाला तोड लागेल.
बरोबर
<laughs> नाही
<laughs> तेवढं. बरं चला आता उशीर झाला अशी.
जाऊया मग.
चल.
हा चला जाऊया. आणि तुला सोडा येतो आम्ही, खालच्या वेळेला राहतो तिथे, रात्रीच येत जात नाही कोण. आता तू आलायस गावाला आलाय दिवसात, आम्ही येतो सोडा.
राहून दे, मी जातो, तुम्ही दोघं जण जावा.
जाशील ना?
हो जातो फक्त.
फोन कर फक्त वाचतो.
चल.
बरं बरं ठीक आहे.
चालते चालतं, विजवून जाऊ आता.
काय हे विजावलं पाहिजे.
हा हम्म
बघा काय पाणी बिणी आहे का इथं, भिजवून जाऊ.
आहे.
दिवसात लागा आपलं हे झालं, शेकणं विकणं झालं है ना.
<laughs>
हा.
चालतंय, जा व्यवस्थित.
हो हो चालतंय.
पोचला की फक्त फोन कर.
हो हो चालतंय चालतंय.
हा चल, हा हा चालेल चालेल.
नीट जावा तुम्ही पण. चला.
हॅलो, थांब मला घराबाहेर येऊ दे, मग बोलतो. तुला किती वेळा सांगितलंय माहिती रात्री फोन नको करत जाऊ. तुला माहिती आहे ना आमच्या गावात काय आहे? रात्री दहा नंतर मला घरातून बाहेर जाऊन देत नाहीत. घरातल्यांना कळलं तर माझा मोर बनवतील. तुला माझी आठवण येते ना? माझ्या आठवणीत भांडी घास, पण मला फोन करू नको, कळलं का?
तो आशूचा आवाज आहे ना?
ए, हो, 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 हो. ए, काय झालं अशा? काय झालं अशा?
हे काय झालं?